नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सोडा न वापरता लसुणी शेव अतिशय कुरकुरीत, अजिबात नरम न पडणारी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पद्धत अगदी साधी सोपी आहे. लसुणी शेव बनवण्यासाठी मी इथे 3 कप बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ मी रेडीमेड आणलेले आहे. तुम्ही गिरणीतून दळून आणलेले बेसन पीठ वापरले तरी देखील चालेल, फक्त ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे. शेव कुरकुरीत होण्यासाठी मी इथे 2 चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. यामुळे शेव अजिबातच तेलकट होत नाही आणि शिवाय कुरकुरीत देखील होते आणि आपल्याला सोडा देखील वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. त्याचबरोबर मी इथे थोडे हिंग देखील टाकून घेतलेले आहे. आता लसुणी शेव बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चम्मच जिरे, 1 चम्मच ओवा, 10-15 पाकळ्या लसणाच्या, 4-5 काळे मिरे याचे बारीक वाटण करून घेणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये 1 चम्मच तेल देखील टाकून घेतलेले आहे. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे, अर्धा चम्मच हळद आणि त्याचबरोबर 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत तिखट हवे आहे त्यानुसार तुम्ही ते ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. आता वाटलेले मिश्रण चाळणीच्या साहाय्याने पिठामध्ये छान गाळून घेते, म्हणजे शेव करताना आपल्याला काहीही अडचण होणार नाही. लसूण जिऱ्याचे मिश्रण गाळून घेतल्यानंतर पुन्हा ते मिक्सरमध्ये टाकून थोडे पाणी टाकून पुन्हा एकदा ते वाटून घ्यायचे आणि निघालेले पाणी परत आपल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि लसूण जिऱ्याचा जो चोथा राहतो तो अजिबातच फेकून द्यायचा नाही. थालीपीठ वगैरे करताना आपल्याला तो वापर करता येतो. पहा, शेवेसाठी आपले पीठ तयार झालेले आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जसे पीठ दाखवले आहे तसेच आपल्याला हवे आहे. पीठ जास्त पातळही नको आणि फार घट्टही नको. शेवेसाठी आपले पीठ तयार झालेले आहे. अगदी बारीक छिद्र असलेल्या चकतीच्या साहाय्याने आपण शेव तयार करून घेणार आहोत. आता चमच्याच्या साहाय्याने पीठ मी साच्यामध्ये भरून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला अगदी गरम पाहिजे आहे, म्हणजे थोडेसे पीठ टाकल्यानंतर ते लगेचच वरती आले इतपत आपल्याला तेल गरम पाहिजे आहे. पहा, तेल आपले गरम झाले आहे. आता शेव करायला घेऊया. शेव टाकताना गॅस आपला हा जोरातच पाहिजे आहे. पहा, कशी ही मस्त अशी शेव पडली जाते आहे. सगळ्या साईडनी बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला शेव पलटी करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला शेव अजिबातच हलवायची नाही. पहा, बुडबुडे गेलेले आहेत. आता शेव पलटी करून घेऊयात. किती छान मस्त अगदी पलटी झाली आहे.
अगदी 2-2 मिनिटातच आपली शेवेची बॅच ही तयार होते. आता आपली शेव तयार झाली आहे, तिला काढून घेते. शेवेचे जे तुकडे तुकडे असतात कढईमध्ये ते देखील काढून घ्यायचे, म्हणजे दुसरी बॅच टाकायला सोपी जाते. पहिली बॅच काढताना आपण गॅस थोडा स्लो केला. आता दुसरी बॅच टाकताना परत गॅस जोरात करायचा आहे आणि दुसरी बॅच टाकून घ्यायची आहे. पहा, दुसरी बॅच टाकली. आता बुडबुडे कमी झाले आहेत, नंतरच आपल्याला शेव आता ही पुन्हा पलटी करून घ्यायची आहे. चला तर मग अशाच प्रकारे सगळ्या पिठाचे मी आता शेव तयार करून घेते. ही शेव तयार करण्यासाठी 20 ते 25च मिनटं लागतात. अर्धा किलोची शेव आपली बघा कशी मस्त तयार झालेली आहे, दिसते देखील फारच छान. ही शेव चवीला देखील फारच छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. ही शेव आपण मिसळमध्ये टाकताना किंवा चिवड्यामध्ये टाकताना वापरू शकतो किंवा पाणीपुरी करताना देखील आपण ह्या शेवेचा वापर करू शकतो. अशी ही शेव इतकी छान झाली आहे की मला त्याचा पूर्ण बंच तोडायला अजिबातच जीव झाला नाही, म्हणून एक छोटासा तुकडा मी तुम्हाला तोडून दाखवला. पहा किती मस्त दिसते आहे. नक्कीच ही शेवची रेसिपी तुम्ही करून पहा. अशी ही लसुणी शेव करायला फारच सोपी आहे, नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.